परमशांती. परमशांती योगाच्या या पवित्र प्रवासात आपलं स्वागत आहे. ही साधना केवळ वैयक्तिक शांततेसाठीच नाही, तर आपल्या प्रिय माता पृथ्वीच्या उपचारासाठी सुद्धा आहे. आज जेव्हा आपण परमशांतीशी जोडतो, तेव्हा चला आपल्या ग्रहाला प्रेम, उपचार आणि संतुलनाच्या तरंगाची अनुभूती देऊया. आरामात बसा, डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या. पायाखालील धरतीची जाणीव करा आणि पृथ्वीसोबतचा आपला संबंध अनुभवा. प्रत्येक श्वास घेताना शांती आत खेचा आणि प्रत्येक श्वास सोडताना तणाव पृथ्वीमध्ये विलीन करा, जिथे तो प्रकाशामध्ये रूपांतरित होतो. आता मनोमन त्या पवित्र शब्दाची पुनरावृत्ती करा. परमशांती, परमशांती, परमशांती. प्रत्येक स्पंदनासोबत आपल्या आतून परमशांतीच्या लहरी वाहत आहेत आणि त्या पृथ्वीपर्यंत पसरत आहेत, अशी मनात कल्पना करा. या लहरी उपचारात्मक ऊर्जा वाहतात. माती, नद्या, जंगल, प्राणी आणि प्रत्येक जीवित प्राण्याचे पोषण करतात. चला परमशांतीच्या तरंगांना पाच तत्वांपर्यंत पोहोचूया. धरतीला तिच्या संतुलन आणि समृद्धीसाठी, पाण्यासाठी, शुद्धता आणि प्रवाहासाठी, आगेसाठी, परिवर्तन आणि ऊर्जा मिळवण्यासाठी, वायूसाठी, श्वास आणि जीवनासाठी, आकाशासाठी, विशालता आणि समरसतेसाठी. सर्व तत्व परमशांतीमध्ये एकत्र येतात. आता मातृभूमीला एक तेजस्वी प्राणी म्हणून मनात उभं करा, सुवर्ण प्रकाशाने वेढलेली.
ती हसत आहे, उपचारित झाली आहे आणि जीवनाने परिपूर्ण आहे असं पहा. आपले हृदय तिच्या हृदयाच्या ठोक्याशी जोडलेले असल्याची जाणीव करा. मनोमन पुन्हा म्हणा, मी शांती आहे. मी शांती देते. मी शांती पसरवते. आपल्या तरंगांमधून तिचा उपचार होतो. हळूहळू आपली जाणीव परत आणा, पण ही शांती आपल्या सोबत ठेवा. जाणून घ्या की परमशांतीचा प्रत्येक विचार केवळ आपल्याला नव्हे तर संपूर्ण पृथ्वीला उपचार करतो. चला एकत्रितपणे निसर्गासोबत समरसतेत जगा आणि सर्व प्राण्यांपर्यंत परमशांतीचे तेज पसरवा. लक्षात ठेवा, परमशांतीचा प्रत्येक एक विचार फक्त विचार नाही, तो एक स्पंदन आहे. एक असा स्पंदन जो आपल्या मनाला, आपल्या शरीराला उपचार करतो आणि बाहेर जाऊन आपल्या संपूर्ण मातृभूमीला पोषण देतो. प्रत्येक शांत श्वासासोबत आपण जंगलांना, नद्या, आकाश आणि प्रत्येक जीवित प्राण्याला जीवन परत देत आहात. चला आपण पृथ्वीवर मृदूपणे चालू, निसर्गासोबत समरसतेत राहू, तिच्या सौंदर्य आणि सामर्थ्याचा सन्मान करू. एकत्रितपणे जेव्हा आपण परमशांतीचे तेज पसरवतो तेव्हा आपण तिच्या संतुलनाचे आणि भविष्यातील रक्षणाचे रक्षक बनतो. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।